तर हे आहे आपल्या वैभव इंजिनिअरिंगचं स्पेशल फर्टिलायझर ऊस मशागत यंत्र. हे बघा क्वालिटी कशी आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये डिझाईन आहे. अगदी हेवी ड्युटी मटेरियलमध्ये तयार केलेलं यंत्र आहे व या ठिकाणी या बॉक्सची फिटिंग चालू आहे. हा स्पेशल फर्टिलायझर
Pay payment forty received.
आपल्या स्वतःच्या डिझाईननं तयार करून घेतलेला बॉक्स आहे. हा बॉक्स मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल नाही, फक्त वैभव इंजिनिअरिंग या ठिकाणीच हा बॉक्स मिळेल. पासष्ट किलोचा बॉक्स आहे आणि विथ पार्टेशन. हे बघा, पार्टेशन आहे, पार्टेशन काढता येतं, बसवता येतं. एक नंबर क्वालिटी आहे आणि प्रत्येक बॉक्सची प्रत्येक खताची सेटिंग ही वेगवेगळी लावता येते. हे बघा, आपल्याला प्रत्येक
तुला कसं पेरतं सांग म्हणजे पेरून देतो.
बॉक्सची सेटिंग वेगवेगळी लावता येते.
बघ की मग कसं.
आणि आपण आज ठिकाणी या ठिकाणी शेतकरी यंत्र घेण्यासाठी आलेले आहेत. हे बघा क्वालिटी, जबरदस्त क्वालिटी आणि जबरदस्त क्वांटिटी. असं जबरदस्त यंत्र घेण्यासाठी वैभव इंजिनिअरिंग लासोना या ठिकाणी यावंच लागतं आहे. रामकृष्ण हरी.